राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अंबाजोगाई शहर उपाध्यक्षपदी आमचे मित्र आकाश गुड्डू भिसे यांची शहराचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, शहराध्यक्ष महादेवजी आदमाने यांनी निवड करून विश्वास दाखवल्याबद्दल मान्यवरांचे जाहीर आभार. शुभेच्छुक आकाश गुड्डू भिसे मित्रमंडळ, हनुमाननगर, अंबाजोगाई. यावर्षी अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. नुकसान भरपाई म्हणून शासन अनुदानही शेतकऱ्याच्या खात्यावर टाकत आहे. अशा काळात सुद्धा एक सुखद धक्का देणारी बातमी ग्रीन बेल्ट म्हणून संबोधल्या जाणाऱ्या मांजरा पट्ट्यातील अंबाजोगाई तालुक्यातील तटबोरगाव या गावचे प्रगतशील शेतकरी श्रीकृष्ण शितोळे यांनी आपल्या शेतीमध्ये केळीचे पीक घेतले. त्यांनी यासाठी कृषी विभागातील अधिकाऱ्याचे नुसते मार्गदर्शनच नाही, तर शासनाच्या महाराष्ट्र ग्रामीण विकास योजनेतून फळबाग योजनेचा लाभही घेतला, अशी माहिती ते सांगत आहेत. शासनामार्फत मिळालेल्या पहिल्या वर्षाच्या अनुदानातून खत, कीटकनाशके, बुरशीनाशके तसेच मजुरावरील खर्च अनुदानातून भागवला, असे शितोळे सांगतात. श्रीकृष्ण शितोळे यांनी दोन हजार चोवीस साली जी नाईन या जातीची केळीची लागवड अत्याधुनिक ऊती संवर्धन रोपे वापरून केल्याचे ते सांगतात. चांगल्या दर्जाची केळी तयार झाल्याने अंबाजोगाई तालुक्याची केळी इराण देशापर्यंत पोहोचली. सत्तर गुंठ्यात केळीची लागवड केली. सात ते साडेसात लाख रुपयाचे उत्पन्न शितोळे यांना निघत असल्याची माहिती त्यांनी दिली. यावर्षी पावसाचे प्रमाण जास्त असूनही केळी पिकाने चांगली धग तग धरली आहे. ऑक्टोबर महिन्यात केळीचे भाव घसरले असतानाही परदेशी निर्या निर्यातदार व्यापाऱ्यांनी प्रति किलो पंधरा रुपये इतका चांगला भाव दिला. आज पावेतो अकरा टन केळी शितोळे यांनी निर्यात केली असून पुढील काही आठवड्यात पन्नास टक्क्या पन्नास टना टनापर्यंत या केळीचे निर्यात होण्याची शक्यता श्रीकृष्ण शितोळे यांनी व्यक्त केली. केळीच्या उत्पादनातील यशामागे कृषी विभागाचे योग्य मार्गदर्शन, वेळोवेळी दिलेले सहकार्य लाभल्याने आपण यशस्वी होऊ शकलो, असे म्हणत अंबाजोगाईच्या कृषी कार्यालयातील सहाय्यक कृषी अधिकारी पी के काकडे, उपकृषी अधिकारी माचवे, सहाय्यक तालुका कृषी अधिकारी संजीवनी राठोड, मंडळ कृषी अधिकारी विजयकुमार पवार यांचे त्यांनी आभार मानलेत.
शितोळे यांच्या यशस्वी प्रयत्नामुळे ग्रीन बेल्टमधील इतर शेतकऱ्यांना सुद्धा पीक बदलाची प्रेरणा मिळत आहे. ऊस पिकावर अवलंबून राहण्याऐवजी फळबाग योजनेतून सुद्धा आर्थिक स्थैर्य लाभू शकते.
मात्र त्यांचे नाही ते उमेद आहे पाठीमागे
शितोळे यांनी इतरांसमोर हा आदर्श घालून दिला असेच म्हणावे लागेल. शासकीय योजनेचा लाभ घेऊन ग्रामीण भागातील शेतकरी सुद्धा स्थानिक बाजारपेठेतून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत झेप घेऊ शकतो हे सिद्ध झाले आहे. अंबाजोगाई तालुक्यातील तटबोरगाव गावचे श्रीकृष्ण शितोळे यांनी केळीच्या पिकातून आर्थिक स्थैर्य प्राप्त करू शकले.
मौजे तटबोरगाव येथे श्रीकृष्ण उत्तम शितोळे यांनी दोन एकर केळी महाराष्ट्र ग्रामीण योजनेतून लावली.
इतर शेतकऱ्यांनी सुद्धा शासनाच्या योजनेची मदत घेत प्रयत्न केला तर यश प्राप्त होऊ शकते हे त्यांनी दाखवून दिले.
आज त्यांचा माल इराणला चाललेला आहे. सध्या थोडे रेट डाऊन आहेत, तरी पण अं, किमान खर्चाचे त्यांना इतर पिकापेक्षा
अशाच प्रयत्नशील शेतकऱ्यांच्या यशोगाथा आपण यापुढे देत राहू. प्रगतशील शेतकरी यांनी आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव साठ पंच्याण्णव साठ शून्य नऊ व आठशे बत्तीस नऊशे पंचावन्न सहा झिरो झिरो आठ या क्रमांकावर संपर्क साधावा ही नम्र विनंती.
चाळीस ते पन्नास टक्के तुमचं प्रॉफिट नक्की राहील असं त्यांचं अंदाज आहे. शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे? इतर आता तुम्ही ऊस ऊसाचा भाग आहे, तुम्ही केळी लावली, तुमचं एक मत सांगा, ते नाही परवडण्या.